महायुतीचे सर्व आमदार विजयी होतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना विश्वास. राज्यसभेच्या निवडणुकीसाठी आज महायुतीच्या सर्व उमेदवारांनी अर्ज दाखल केले. त्यावेळी शिवसेनेचे शिंदे गट उमेदवार मिलिंद देवरा यांनी सुद्धा राज्यसभेसाठी अर्ज दाखल केला. यावेळी उपस्थित असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीचे सर्व उमेदवार विजयी होतील आणि ही निवडणूक बिनविरोधही होऊ शकते असा विश्वास व्यक्त केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी ते म्हणाले की मिलिंद देवरा यांच्या रूपाने महायुतीचे पारडे जड होणार. त्यांचा सर्व स्तरावरील संपर्क आमच्या कामाला येईल. पक्ष मजबूत होईल. राज्यसभेच्या खासदारकीमुळे पक्ष मजबूत होईल. दिवंगत बाळासाहेब ठाकरे, मुरली देवरा यांचे सुद्धा स्नेहाचे संबंध होते. मुरली देवरा हे महापौर पदाचे उमेदवार होते तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना मदत केली. बाळासाहेब ठाकरे आणि देवरा कुटुंबियांचे ऋणानुबंध होते असे एकनाथ शिंदे यांनी सांगितले. त्याचबरोबर आज मिलिंद देवरा हे शिवसेनेचे उमेदवार आहे. शिवसेना वाढवण्यासाठी याचा नक्कीच फायदा होईल आणि मदत होईल. महायुतीचे सर्व उमेदवार विजयी होतील. आमच्याकडे बहुमत आहे. ही निवडणूक बिनविरोधही होऊ शकते. एक उच्च शिक्षित उमेदवार असलेले मिलिंद देवरा यांच्याकडे मोठ्या प्रमाणात अनुभव आहे. त्यांचा हा अनुभव राष्ट्रीय पातळीवर शिवसेनेला मोठं करण्यास नक्कीच मदतीचा ठरणार आहे, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले.
राज्यसभेची निवडणूक बिनविरोधच होईल आणि महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येतील, कारण महायुतीकडे ॲब्सोल्यूट मेजॉरिटी आहे, पूर्ण बहुमत आहे. त्यामुळे महायुतीचे सर्व उमेदवार जे आहेत ते निवडून येतील, यामध्ये कुठली शंका बाळगण्याची आवश्यकता नाही आणि बहुतेक निवडणूक बिनविरोध होईल. आणि मिलिंद देवरा हे शिवसेनेच्या वतीने उमेदवार त्यांना दिलेली आहे आणि एक उच्च शिक्षित उमेदवार पक्षाला लाभलेला आहे आणि मुंबईमध्ये आणि म्हणजे राष्ट्रीय पातळीवर देखील तो चांगलं काम करेल, पक्षाचं नावलौकिक वाढवेल, पक्ष मजबूत करेल आणि त्याचं जे नेटवर्क जे आहे सर्व क्लासमध्ये त्याचाही उपयोग या ठिकाणी मिलिंद देवरांच्या लो राज्यसभेच्या खासदारकीमुळे होईल. आणि बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब आणि मिलिंद देवराचे वडील मुरली देवरा यांचे देखील अतिशय स्नेहाचे संबंध होते. माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे शहात्तरमध्ये मुरली देवरा जेव्हा महापौर पदाचे उमेदवार होते त्यावेळेस बाळासाहेबांनी त्यांना मदत केली होती. असे ऋणानुबंध बाळासाहेबांचे आणि मुरली देवरा परिवाराचे होते आणि आज मिलिंद देवरा हे शिवसेनेचे उमेदवार आहेत. नक्की शिवसेनेला याचा नक्की वाढवण्यामध्ये फायदा होईल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.